जळगाव जिल्ह्यातील रावेर यावल चोपडा येथील मध्य प्रदेशकडे जाणाऱ्या रस्त्यावरील धाव चालकांचे धाब्यावर डिमाल दारू येते कुठून? ती खुल्या रस्त्यावरील धाब्यांवर विकली जात आहे. तसेच त्या धाब्यांवर त्या परिसरांच्या पोलिसांची परवानगी घ्या, हप्ता ठरवून घ्या आणि धंदा करा अशी भूमिका घेतली आहे. तसेच काही ठिकाणी शासकीय कार्यालयासमोर सार्वजनिक ठिकाणी धाब्यांवर खुलेआम दारू विक्री केली जाते, परंतु प्रशासन कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. याचे कारण काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तसेच शासकीय कार्यालय तसेच सार्वजनिक ठिकाणी अवैध दारू विक्री करून कायदा सुव्यवस्था बिघडवल्या जात आहे, तरी देखील स्थानिक प्रशासन डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहे. यावर खुलेआम दारू विक्री केली जात असून यावर आता जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी झोपेतून उठून कारवाई करतील का? कारण असे की दिवाळी सण आला आहे म्हणून नकली दारू जोमात, दारू पिणारे गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.